नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
अहमदनगर जिल्ह्यातील सुप्रसिद्ध मॉल राजपाल घेऊन आले आहेत 30% ते 70% पर्यंत भव्य डिस्काउंट व भव्य सेल, तसेच आकर्षक खरेदीवर आकर्षक गिफ्ट. आला रे आला, राजपाल सेल आला. त्वरा करा, त्वरा करा आणि आपण सर्व चला, आपली खरेदी फक्त राजपालमध्येच करा. राजपाल सेल, अहमदनगर, संगमनेर, नारायणगाव या ठिकाणी येऊन आपली खरेदी करा व मिळवा आकर्षक बक्षिसे. तर या संधीचा ग्राहकांनी जास्तीत जास्त लाभ घ्यावा. संपर्कासाठी संगमनेर 02425 222226, अहमदनगर 0241 2999299, नारायणगाव 02132 242132. उजनीत बोट बुडाली, 6 जण बेपत्ता. पुणे व सोलापूर जिल्ह्यात शोककळा. नातेवाईकांचा धीर खचू लागला. उजनी काठचे गावकरी व नातेवाईक आक्रमक. उजनीच्या पात्रात काल संध्याकाळी 6 वाजता बोट उलटून 6 जण बुडाले आहेत. ते अजूनही बेपत्ता आहेत. त्यांच्या शोधासाठी उजनीच्या पात्रात NDRFची पथके, पाणबुड्या तसेच प्रशिक्षित बचाव पथकाचे काम चालू आहे. मात्र आता घटनेला 25 तास होत आल्याने करमाळा तालुक्यातील कुगाव परिसरातील नातेवाईक व ग्रामस्थांचा धीर खचू लागला आहे. त्यांनी आज दुपारी 3 वाजता इंदापूर तालुक्यातील काळाशीच्या पात्राकडे येऊन अधिकाऱ्यांशी हुज्जत घातली. तुमचे अधिकारी व कर्मचारी खूप कमी आहेत, त्यांची संख्या वाढवा. जर वेळ लागला तर आमची माणसे हाती लागणार नाहीत, अशी भीती त्यांनी व्यक्त केली. यावेळी अधिकाऱ्यांनी त्यांना समजावून सांगण्याचा प्रयत्न केला, मात्र तेथील युवक ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हते. सकाळपासून NDRFची पथके केवळ टाइमपास करत आहेत, असा देखील आरोप या नातेवाईक व ग्रामस्थांनी केला. मात्र अधिकाऱ्यांनी त्यांना समजावून सांगण्याचा प्रयत्न केला. बारामतीचे प्रांताधिकारी वैभव नावडकर, इंदापूरचे तहसीलदार श्रीकांत पाटील, बारामतीचे उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर सुदर्शन राठोड यांनी त्यांना समजावून सांगितलं. तसेच घटना ज्या परिस्थितीत घडली आहे ते पाहता प्रशिक्षित कर्मचाऱ्यांची येथे गरज असून पुरेसे मनुष्यबळ या ठिकाणी काम करत आहे, त्यांना तुम्ही सहकार्य करा, असे आवाहन केलं. एकंदरीत आता 25 तासापेक्षा जास्त काळ लोटला आहे. 2 लहान मुले, एक महिला आणि 3 पुरुष अशा 6 जणांच्या बेपत्ता होण्याने त्या भागातील ग्रामस्थ व नातेवाईकांचा आक्रोश वाढत चालला आहे. इंदापूर तालुका प्रतिनिधी तानाजीराव डोंबाळे.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.